हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकत असणार. तर मैत्रिणींनो, काय आहे, मला बऱ्याचशा कमेंट येत असतात की मला अजूनसुद्धा गाडी बॅलन्स करता येत नाही. तर मैत्रिणींनो, हे तुम्हाला सांगणं एक दोन लाईनमध्ये काही पॉसिबल नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी मॅटर करत असतात. त्याच्यामध्ये बॅलन्स आणि कंट्रोल हे खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. तर त्या टॉपिकवरती आज आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ खूप युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल होणार आहे. तुम्हाला अगदी शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण त्याच्यामधले तुम्ही एक जरी चूक केलं तर तुम्हाला scooty ही scooty किंवा कोणतीही गाडी तुम्ही बॅलन्स नाही करू शकणार. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, ट्रेनिंग देत असताना मी बऱ्याचदा एक गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे की माझ्या मैत्रिणी बऱ्याचदा मी गाडी शिकवत असताना त्यांचं लक्ष काय होतं, इकडे जातं तिकडे जातं. मग त्यांना असं वाटतं की हे आपल्याला बघतं की काय, ते आपल्याला बघतं की काय, मग तिथेच त्या डिमोटिवेट होऊन जातात. त्यांना असं वाटतं की अरे हे आपल्याकडे सारखे एकसारखे बघत राहतात. मग त्या काय करतात, तिथेच तुम त्या इनबॅलन्स होऊ लागतात. मग त्यांना गाडी कंट्रोल होत नाही, गाडी झेपत नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्ही अजिबात इकडे तिकडे अजिबात बघायचं नाही. त्यांना तुम्ही गाडी चालवून दाखवायची आहे, गाडी शिकवून दाखवायची आहे. कारण त्यांनी म्हटलं पाहिजे, अरे पाच ते सहा दिवसांमध्ये ही इतक्या छान प्रकारे गाडी कशी काय चालवू शकते. त्यांनी सु त्यांनासुद्धा आश्चर्य वाटलं पाहिजे. तुम्ही तुमच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स क्रिएट करायचा आहे, तेवढा आत्मविश्वास तुमच्यामध्ये ग्रो करा. ही खूप आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बॅलन्स करण्यासाठी तुम्ही अजिबात डगमगलं नाही पाहिजे, इतर इकडे तिकडे अजिबात तुमचं लक्ष अजिबात गेलं नाही पाहिजे. ही खूप आणि खूप महत्त्वाची टिप्स आहे मैत्रिणींनो. तर दुसरी आणि महत्त्वाची तुम्हाला टिप्स सांगते, ज्यावेळेस तुम्ही नवीनच गाडी शिकत असता त्यावेळेस तुम्हाला जी गाडी झेपेल, तुम्हाला जी गाडी कम्फर्टेबल वाटेल अशीच गाडी तुम्ही चूज करायची आहे. कारण मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवत असता त्यावेळेस चालू सिच्युएशनमध्ये सुद्धा तुम्हाला गाडी झेपली पाहिजे, जेणेकरून तुम्ही एक साईडला झालात तर तुम्हाला लगेच गाडी तुमची बॅलन्स करता आली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जी गाडी कम्फर्टेबल वाटेल अशीच गाडी तुम्ही निवडायची आहे, चूज करायची आहे ट्रेनिंगसाठी. एकदा का तुम्हाला गाडी यायला लागली की तुम्ही नक्कीच आरामात कोणती पण गाडी चालवू शकता. त्याच्यामध्ये ॲक्टिवा आहे, jupeter आहे, ॲक्सेस आहे किंवा आत्ताच निघालेली इलेक्ट्रिक स्कूटरसुद्धा आहे. इलेक्ट्रिक स्कूटरचं काय आहे, त्याला मोड असतात, ते मोड फक्त समजून घ्यायचे असतात. आणि काय आहे, फक्त कंट्रोल आणि बॅलन्स हे सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात असं वाटून घ्यायचं नाही की अरे छोटी scooty आली की मी दुसरी गाडी चालवू शकेन की नाही, कारण गाडी कंट्रोल करता येणं आणि बॅलन्स करणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. तर ही एक टिप्स झाली तुमच्यासाठी. आता तुम्हाला नेक्स्ट टिप्स मी तुम्हाला सांगते. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस नवीनच scooty शिकत असतात त्यावेळेस काय करतात बऱ्याच जणी किंवा बरेच जण काय करतात की पाठीमागे बसून गाडी शिकवण्याचा प्रयत्न करतात. तर तसं अजिबात करायचं नाही, कारण समोर बसलेल्या व्यक्तीला, गाडी चालवणाऱ्या व्यक्तीला ना बॅलन्स माहिती असतं ना कंट्रोल माहिती असतं. त्यांच्या डायरेक्टली गाडी हातात जर दिली तर ते ॲक्सिलेटर हा वाढवत जातात आणि मग पाठीमागच्यांनाही काही समजत नाही आणि बसलेल्याला सुद्धा काही समजत नाही. त्यासाठी सुरुवातीला शिकत असताना मागे बसून सुद्धा कोणाला शिकवू नका आणि तुम्ही सुद्धा शिकायचं नाही, कारण तुम्हाला पहिल्यांदा कंट्रोल आणि बॅलन्स ह्या दोन गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. मग काय होतं, पाठीमागे बसणारी व्यक्ती सगळी काही गाडी हँडल करते आणि तुम्हाला असं वाटतं की मीच ही गाडी सगळं चालवते. तसं अजिबात करू नका. डायरेक्टली पाठीमागे बसून अजिबात कोणाकडून गाडी शिकू नका आणि तुम्हीसुद्धा शिकू नका. सुरुवातीला त्यांना बॅलन्स गाडी करायला शिकवा, नंतर कंट्रोल शिकवा. गाडीची पूर्ण बेसिक माहिती तुम्हाला त्यांना समजून सांगायची आहे, स्टेप बाय स्टेप बॅलन्स करायला शिकवायचं आहे. मग त्यांना आली की मग तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही पाठीमागे बसून शिकवलात तर चालेल. कारण माझ्याकडे बऱ्याच स्टुडंट, माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी येतात, त्यावेळेस त्या काही कंप्लेंट करतात की मला माझे मिस्टर ज्यावेळेस शिकवत असतात ते डायरेक्टली पाठीमागे बसवतात, ते गाडीबद्दल काहीच माहिती सांगत नाहीत आम्हाला, डायरेक्टली गाडी हातामध्ये चालवायला देतात. मग कशी काय आम्ही गाडी कंट्रोल करणार किंवा कशी काय गाडी बॅलन्स करणार? तर तसं अजिबात करू नका. स्टेप बाय स्टेप माहिती त्यांना समजून सांगा, गाडी बॅलन्स करायला शिकवा, कंट्रोल करायला शिकवा, म्हणजे ते आरामात गाडी बॅलन्स करू शकतील आणि तिथे त्यांचा कॉन्फिडन्स आणखीन वाढेल, आणखीन ग्रो होईल. त्यासाठी तुमची जबाबदारी आहे की त्यांना गाडी कशी शिकवायची, तर स्टेप बाय स्टेप शिकवायची. तर तुम्हाला नेक्स्ट टिप सांगते मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही गाडीवरती बसता त्यावेळेस गाडीवरती बसण्याची पोझिशन तुमची मधोमध असली पाहिजे, ना पुढे असायला पाहिजे ना पाठीमागे असायला पाहिजे. मधोमध बसला की तुम्ही गाडी बरोबर बॅलन्स करणार. त्यासाठी गाडीची बसण्याची पोझिशनसुद्धा खूप सारं मॅटर करते. बसताना व्यवस्थित मधोमध बसायचं आहे मैत्रिणींनो. तर नेक्स्ट टिप सांगते मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही गाडीवरती बसता त्यावेळेस तुमच्या हाताची पोझिशनसुद्धा खूप सारं मॅटर करते मैत्रिणींनो. ज्यावेळेस तुम्ही गाडीवरती बसत असता त्यावेळेस तुम्हाला सरळ असे हात ठेवायचे आहेत, नाही कोपरे असे बाहेर काढायचे आहेत. एकदम सरळ हात ठेवून तुम्हाला गाडी तुमची गाडी कंट्रोल करायची आहे. कारण तुमचा हात बाहेरच्या बाजूला असला की ह्या साईडला झुकणार, इकडे असला की ह्या साईडला झुकणार. त्यासाठी तुमच्या हाताची पोझिशन खूप आणि खूप मॅटर करते मैत्रिणींनो. त्यासाठी हाताची पोझिशन नेहमी ताट आणि सरळ असायला पाहिजे. तर नेक्स्ट टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणी, ज्यावेळेस तुम्ही गाडी थांबवण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस गाडी पायानं थांबवायचा अजिबात प्रयत्न करायचा नाही, कारण तुमच्या हातामध्ये दोन्ही ब्रेक आणि रेस हे तुमच्याच हातामध्ये असतं. पटकन रेसला कमी करायचं आणि ब्रेक द्यायचा, म्हणजे तुम्हाला गाडी पायानं थांबवायची नाही, कारण पायाला इजा होण्याची तिथे शक्यता असते. रेस आणि ब्रेक हे तुमच्या हातात असणार आहे, त्याच्यामुळे पायाने गाडी थांबवण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. मग त्याच्यामुळे तुम्ही इनबॅलन्स होता, गाडी बॅलन्स तुम्हाला अजिबात तिथे होत नाही. त्यासाठी गाडी तुम्हाला कंट्रोल करायची आहे आणि पायाने गाडी बॅलन्स करायची आहे. ही टिप्स महत्त्वाची म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायची आहे. नेक्स्ट टिप्स आहे मैत्रिणींनो, ज्यावेळेस माझ्या मैत्रिणी नवीनच गाडी शिकत असतात त्यावेळेस त्यांना हँडलवरती अजिबात कंट्रोल होत नाही, कारण त्यांचं हँडल खूप इकडे उजवीकडे जातं, कधी कधी डावीकडे जातं. त्यासाठी तुम्हाला सांगते की ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवत असता सुरुवातीला पहिल्यांदा दोन दोन पावले गाडी चालवायची आहे, पण सरळ चालवायची आहे. जर तुमचं उजवीकडे हँडल झुकलं की पटकन मधोमध गाडी करायची आहे, डावीकडे झुकले की पटकन मधोमध करायची आहे. मग दोन दोन पावले तुम्ही चालवलात की नंतर थोडंसं अंतर वाढवा, थोडासा डिस्टन्स वाढवा, हळूहळू तुमचं अंतर तुम्ही वाढवायचं आहे, ते पण सरळ गाडी अगोदर चालवायची आहे.
ज्यावेळेस तुम्हाला टर्न घ्यायला शिकायचं आहे त्यासाठी तुम्हाला गोल राऊंडची प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजेच तुमचा हँडलवरती कंट्रोल येणार आहे. हँडलवरती कंट्रोल नसेल तर गाडीवरती तुम्ही बॅलन्स अजिबात करू शकणार नाही. ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे गाडी बॅलन्स होण्यासाठी. तर तुम्हाला पहिल्यांदा हँडलवरती सुद्धा कंट्रोल करायचं आहे. तर नेक्स्ट टिप्स आहे मैत्रिणींनो, तुम्हाला गाडी कोण शिकवते, तुमचा ट्रेनर कोण आहे यावरती पण खूप सारे डिपेंड आहे. कारण का तर ते ट्रेनरच म्हणत असतील अरे याला आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले तरीसुद्धा ही गाडी अजून व्यवस्थित चालवू शकत नाही. मग तिथेच तुमचा कॉन्फिडन्स ते लूज करतात, अजूनसुद्धा तुम्ही गाडी चालवू शकत नाही, तुम्हाला गाडी येणारच नाही, तुम्हाला गाडी जमणारच नाही. अशा ट्रेनरकडून तुम्हाला अजिबात गाडी शिकायची नाही. जे तुम्हाला कॉन्फिडन्स देतील, जे तुम्हाला मोटिवेट करतील अशा ट्रेनरकडूनच तुम्ही गाडी शिकायची आहे. तर मी आता तुम्हाला बऱ्याचशा टिप्स सांगितलेल्या आहे मैत्रिणींनो, हे तुम्हाला लक्षातच आले असणार. यापैकी एक जरी तुम्ही चूक केला तर तुम्ही गाडी बॅलन्स अजिबात करू शकणार नाही मैत्रिणींनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या असतील त्या समजल्या असतील मी आशा व्यक्त करते. आणि तशी तुम्ही तुमच्यामध्ये सुधारणा करायची आहे, तुमच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स तुम्ही ग्रो करायचा आहे. आणि जर एवढं करूनसुद्धा तुम्हाला गाडी बॅलन्स होत नसेल तर आणखीन एक तुम्हाला टिप्स सांगते मैत्रिणींनो. तर तुम्ही काय करायचं आहे, थोडं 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 दोन दोन पावले दोन दोन पावले पुढे जायचं आहे आणि सरळ गाडी चालवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. आता एवढ्या सगळ्या टिप्स सांगूनसुद्धा तुम्ही म्हणत असाल की मला अजून पण गाडी बॅलन्स करता येत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे मैत्रिणींनो, सुरुवातीला गाडी बंद करायची आहे. बंद सिच्युएशनमध्ये तुम्हाला जिथपर्यंत पुढे जाता येईल तिथपर्यंत तुम्ही दोन्ही पायावरती गाडी बॅलन्स करत पुढे जायचं आहे. ज्यावेळेस तुमची गाडी उजव्या साईडला झुकेल त्यावेळेस उजव्या पाया बॅलन्स करायची, ज्यावेळेस डाव्या साईडला झुकेल त्यावेळेस डाव्या पायावरती गाडी बॅलन्स करायची आहे. असे तुम्ही दोन तीन राऊंड मारायचे आहेत, मग तुम्हाला गाडी बॅलन्स आपोआप करायला जमणार आहे मैत्रिणींनो. या सगळ्या टिप्स सांगून सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की मी नाही गाडी चालवू शकणार, मी करणार नाही, मी नाही करू शकत, तर आणखीन एक महत्त्वाची तुम्हाला टिप्स सांगते मैत्रिणींनो. तुम्हाला डेली प्रॅक्टिस तुमच्यामध्ये कंटिन्यू ठेवायची आहे. मग त्यासाठी तुम्हाला आठ दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील किंवा एक महिनासुद्धा लागू शकतो, पण तुम्हाला डेली प्रॅक्टिस करायची आहे. मग दिवसभरातून एक अर्धा तास का होईना वेळ काढायचा आहे. अर्धा तास नाही जमला तर कमीत कमी दहा मिनिट तरी काढायचा आहे आणि डेली प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवायची आहे. कारण तुमच्यामध्ये जर कंटिन्युइटी असेल तर तेवढाच तुमचा प्रत्येक दिवसाचा वेगवेगळा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये क्रिएट होणार आहे मैत्रिणींनो, आणि मग तुम्ही छान प्रकारे गाडी शिकू शकणार आहे आणि चालवूसुद्धा शकणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे आणि जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.